मान बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
शिखर शिंगणापूर, तालुका माण इथं चैत्रशुद्ध एकादशीला इंदूर राजघराण्याचे वारस कालगावडे राजे यांनी रीतिरिवाजाप्रमाणे घोड्यावरून बसून वाजत गाजत येऊन शंभू महादेवाचं दर्शन घेतलं. आज या राजाचा मान असतो, त्यांनी पादत्राणे घालून गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतलं. चैत्रशुद्ध अष्टमीला शिवपार्वती विवाह सोहळा पार पडला. आत्तापर्यंत चालत आलेल्या परंपरेनुसार कालगावडे राजे हे त्यांचे वंशज घोड्यावरून पायात पादत्राणे घालून थेट मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतलं. आज सकाळी कालगावडे राजांनी पुष्कर तलावात स्नान केलं. त्यानंतर उमाबनातील नांदुरकीच्या झाडाखाली बसून कांदा, चटणी आणि भाकरी खाल्ली, न्याहारी केली. इंदूर राजघराण्याचे वारसदार माळेगाव पोस्ट, राक्षी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथील गणेश सुखदेव कालगावडे यांनी पादत्राणासह मंदिरात जाऊन शिवलिंगावर बेल, फूल, दवना, विभूती, भस्म वाहिलं व मानपानाप्रमाणे दर्शन घेतलं. रीतिरिवाजाप्रमाणे कालगावडा राजाने आज पारंपरिक पद्धतीनं घोड्यावरून येऊन दर्शन घेतलंय.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा. मान बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.